बुद्ध धम्म आणि संघ ही जगात पवित्र रत्न, प्रज्ञा आणि शील करुणा ही धम्माची तत्वे महान. बुद्ध धम्म आणि संघ, बुद्ध धम्म आणि संघ. बुद्ध धम्म ही नीतिमत्ता, जीवन जगण्यास सुंदरता, दुःखातूनही मुक्ती मिळे आहे धम्मात मानवता. दुःखातूनही मुक्ती मिळे आहे धम्मात मानवता. संस्कारशील हे जीवन जगू, मानवतेचा स्वीकार करू, करुणी धम्माचा स्वीकार करूया जीवनाचं सोनं. बुद्ध धम्म आणि संघ ही जगात पवित्र रत्न, प्रज्ञा आणि शील करुणा धम्माची तत्वे महान. बुद्ध धम्म आणि संघ. वैराने वैर मिटत नाही, प्रेमाने जग जिंकू आम्ही. सोडून देऊ लालच सारी, करूया जीवन सुसंस्कारी. अष्टशीलाचे पालन करू, चार आर्य सत्य समजून घेऊ. बोधी वृक्षाखाली मिळाले सिद्धार्थास हे ज्ञान. बुद्ध धम्म आणि संघ ही जगात पवित्र रत्न, प्रज्ञा आणि शील करुणा धम्माची तत्वे महान. बुद्ध धम्म आणि संघ. अंधकारमय जगताला ज्ञानाचा प्रकाश दिला, राज्यवैभवाचा त्याग करून सिद्धार्थ गौतम बुद्ध झाला. या रे सारे बहुजन या, धम्माचा त्या स्वीकार करा. चलो बुद्ध की ओर सारे, घ्या भूमीतला धम्म. बुद्ध धम्म आणि संघ ही जगात पवित्र रत्न, प्रज्ञा आणि शील करुणा धम्माची तत्वे महान. बुद्ध धम्म आणि संघ.
जात पात नाही धम्मात, भाषा सर्वांची एकच. युद्ध नको जगी बुद्ध हवा, अंतिम सत्य आहे जगात. चोरी लबाडी द्या सोडून, भांडण तंटा करता कशाला. शांतिदूत ते सम्यक संबुद्ध, जगात गुरु महान. बुद्ध धम्म आणि संघ ही जगात पवित्र रत्न. प्रज्ञा आणि शील करुणा धम्माची तत्वे महान. बुद्ध धम्म आणि संघ, बुद्ध धम्म आणि संघ, बुद्ध धम्म आणि संघ.